उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी युवा नेतृत्व देवेंद्र कोठे यांच्यावर दाखवलेला विश्वास मध्य मतदारसंघातून त्यांनी सार्थ करून दाखवल्यानं या मतदारसंघातून विधानसभेसाठी त्यांचं नाव चर्चेत येऊ शकतं.
सोलापूर लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या निकालाकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलं होतं. अत्यंत लक्षवेधी आणि प्रतिष्ठेच्या अशा या लढतीत महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांचा मोठा पराभव करत भाजपचं हॅट्रिक विजयाचं स्वप्न भंग केलं. दोन आमदारांमधील लढत ही चांगलीच गाजली. खरं तर सोलापूर शहर मध्यचं तीन वेळा नेतृत्व केलेल्या प्रणिती शिंदे यांना या मतदारसंघातून किमान चाळीस ते पन्नास हजारांवर मताधिक्य अपेक्षित होतं. याला कारणही तसंच होतं. एक तर एम आय एमनं या मतदारसंघातून उमेदवार दिला नाही आणि दुसरं म्हणजे ज्येष्ठ कामगार नेते माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी काँग्रेसला पाठिंबा जाहीर केला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमदार म्हणून प्रणिती शिंदे यांनी या मतदारसंघात मोठा विकास करण्यावर भर देताना सर्वसामान्य जनतेचा मोठा विश्वास संपादित केला होता. त्यामुळं मध्य मतदारसंघात काँग्रेस आणि मित्रपक्षाला मोठं मताधिक्य अपेक्षित होतं आणि ते सहज मिळणार देखील असा आत्मविश्वास काँग्रेसच्या सर्व नेत्यांना वाटत होता. मात्र या ठिकाणी काँग्रेस आणि मित्रपक्षाला त्यांचा गाफीलपणा नडला. शहर मध्यमध्ये काँग्रेसला केवळ सातशे शहाण्णव इतकंच मताधिक्य मिळालं. या मतदारसंघात प्रणिती शिंदे यांना नव्वद हजार चारशे अडुसष्ट तर राम सातपुते यांना एकोणनव्वद हजार सहाशे बहात्तर इतकी मतं मिळाली. काँग्रेसचा यामुळं भ्रमनिरास झाला. या मतदारसंघात भाजपतर्फे युवा नेते देवेंद्र कोठे यांनी चांगली कामगिरी केली, ज्याचा मोठा फटका काँग्रेसला बसला आणि त्यांना अपेक्षित कामगिरी करता आली नाही. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी युवा नेतृत्व देवेंद्र कोठे यांच्यावर दाखवलेला विश्वास त्यांनी सार्थ करून दाखवल्यानं या मतदारसंघातून विधानसभेसाठी त्यांचं नाव चर्चेत येऊ शकतं. एक अभ्यासू, धाडसी, दूरदृष्टी आणि विकास कामांची नेमकी जाण असलेलं नेतृत्व म्हणून देवेंद्र कोठे यांच्याकडे पाहिलं जातं. माजी नगरसेवक म्हणून प्रभागात केलेली कामं ही निश्चितच लक्ष वेधून घेणारी असून युवकांची मजबूत फळी, उत्तम संघटनात्मक बांधणी आणि ज्येष्ठ नेते स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांच्या तालमीत तयार होऊन राजकारण आणि समाजकारण या दोन्ही क्षेत्रात विशेष ठसा देवेंद्र कोठे यांनी उमटवला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते भाजपमध्ये आले.
आणि त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली लागलीच कामाला सुरुवात करून शहर मध्य मतदारसंघात विशेष लक्ष घालून या मतदारसंघात भाजपला अर्थात महायुतीला जास्तीत जास्त मतं कशी प्राप्त होईल यासाठी विशेष प्रयत्न केले. कालावधी कमी असतानाही चांगली कामगिरी करून पक्षश्रेष्ठींच्या विश्वासाला पात्र ठरल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं पुढील एकूणच राजकीय समीकरणं पाहता या मतदारसंघातून त्यांच्या नावाचा विचार निश्चितच होऊ शकतो असं राजकीय समीक्षकांना वाटतं. लोकसभेच्या निकालानंतर भाजप आता पूर्ण तयारीनिशी आणि नियोजन करून विधानसभा निवडणुकीत ताकदीनं उतरून आपली एकूणच सक्षमता सिद्ध करण्याचा प्रयत्न करणार यात वादच नाही. यासाठी ज्यांनी काम केलं, जे खरोखरच पक्षासाठी धडपडत आहेत, ज्यांचा तळागाळातील लोकांपर्यंत दांडगा संपर्क आहे, जे पक्षाची ध्येय धोरणं जनतेपर्यंत पोहोचवून पक्षाला अधिक मजबूत करण्यासाठी मनापासून काम करतील अशा युवा नेतृत्वांना, नव्या चेहऱ्यांना भाजप येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत संधी देऊ शकते. या पार्श्वभूमीवर देवेंद्र कोठे यांच्यावर मध्य विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची जबाबदारी येऊ शकते असा विश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांमधून व्यक्त केला जात आहे. अनेक मातब्बर नेते काँग्रेस आणि मित्रपक्षाकडे असताना आणि त्यांनी या मतदारसंघात आपली ताकद पणाला लावलेली असताना देखील देवेंद्र कोठे यांनी केलेली कामगिरी ही लक्षवेधी ठरली असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालीच भाजपची एकूणच यंत्रणा कार्यान्वित राहणार असल्यानं सोलापूर शहर मध्य मतदारसंघ हा भाजपसाठी सोडवून घेतला जाऊ शकतो. त्यामुळं या मतदारसंघाकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे.